प्रभाग क्रमांक पाच अ. आपण एक काम करू, जे हाय व्होल्टेज लढत आहे पहिल्यांदा ते घेऊ आणि हा पाच ब मध्ये, कारण आपण पहिल्यांदा सांगितलं की आपल्याला अमोल कंटाळ्याकडे जायचं आहे, म्हणून आपण पहिल्यांदा पाच ब अगोदर घेऊ आणि अ मागं ठेवू. यामध्ये सर्वसाधारण मध्ये उभे आहेत अब्दुल सत्तार शेख अब्दुल फलंदाज म्हणजे बहुतेक अपक्ष, खान नवेद खान रफतुल्ला खान कमळ भाजपकडून, म्हणजे रफत नावाचा जो आहे त्यांचा मुलगा आहे का
रफतभाई ठेकेदार यांचे मुलगा
हा? चव्हाण रामेश्वर शंकरराव त्यांचा आहे पंजा, रेखे सचिन गणेश यांचा आहे धनुष्यबाण म्हणजे शिंदेगट, आणि रेख शेख रफिक शेख बुरहान यांची पतंग म्हणजे M I am.
एम I
आपण अमोल भाऊ यांच्याकडे जाऊ. काय म्हणते हो?
कसं आहे, इथली जे वोट अं, इथली जे निवडणूक आहे प्रभाग क्रमांक पाच मधली, हे खूप हाय व्होल्टेज निवडणूक असल्यामुळे इथं हिंदू हिंदू पक्षाने मुस्लिम उमेदवार दिला आणि काँग्रेसने दिला हिंदू उमेदवार. इथं मुस्लिम वोट हे जास्त असल्यामुळे इथला जे स- हे आहे विश्लेषण आहे ते सध्या सांगता येत नाही, कारण इथं इथं मुस्लिम वोट कमळला पण आहे आणि काँग्रेसला पण आहे. त्यामुळे इथली जी निवडणूक आहे दुहेरी होणार आहे आणि ती काटेकी टक्कर पण होणार आहे. सध्या ही निवडणूक आपण सांगू शकत नाही कोण विजयी होऊ शकते.
म्हणजे दर्यापुरातली सर्वात हाय व्होल्टेज निवडणूक हेच आहे,
हा, सध्याच्या कंडिशनमध्ये जे पक्ष काँग्रेस आणि बीजेपी सध्या हाय व्होल्टेजच समजू शकतो.
तुमचं मत याच्यावर?
नाही, या मताशी मी सहमत जरी असलो तरी पण मात्र ती सोपी नाही आहे दोघांनाही, काँग्रेसलाही सोपी नाही आणि बी जे पीचा जो रफत उमेदवार आहे हा यालाही त्यांचा मुलगा आहे त्यालाही पण सोपं नाही, पण होणार ती शेवटच्या क्षणी दुरंगीच होईल एवढं मात्र खरं.
या प्रभागामध्ये पैशाने कमी दत्ता कुंभालकर असल्यामुळे त्यांची तिकीट इथे कटली आणि दोन्ही पक्षाने प्रबळ पैशावाले उमेदवार दिले असं जनसामान्य लोकांमध्ये चर्चा आहे. यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे?
नाही, ही तर हाय व्होल्टेज झाली आणि सगळ्यात मोठ्या प्रमाणात पैसा खर्च झालेली झालेला हा वार्ड आहे. म्हणजे आता आपण जर विचार केला की नाही, एकूण ते तेहतीसशे चौतीसशे मतदारांपैकी बाराशे उमेदवार आहेत, आपला बाराशे मुसलमान आहेत या प्रभागामध्ये आणि जवळपास एकवीसशे बावीसशे हिंदू मतदार आहेत. तर काँग्रेसने या हिंदू उमेदवाराला संधी दिली आणि भाजपाने या या ठिकाणी मुस्लिम कार्ड खेळलं. तर या दोघांचा दोघांमध्ये जबरदस्त टाय येणार आहे. परंतु तिसरं जर आपण पाहिलं ना तर या प्रभागामध्ये पतंग म्हणजे एम I am सुद्धा उभी आहे. म्हणजे मुस्लिम मतां मुस्लिम मतांना विभाजित करणारा आणखी एक उमेदवार इथं असल्यामुळे रफतभाईला किती मतं भेटतात हे पाहण्यासारखं आहे.
मला एक हा म्हणजे तुमचा कल जातोय तो तिथे रामेश्वर चव्हाणकडे, म्हणजे एम I एमने जर मतं काढले तर मग तिथं रामेश्वर चव्हाण हा विजयी होणार आहे, हा तुमचा मनाचा अर्थ आहे का?
बिलकुल. आणि म्हणजे रफतभाई जरी भाजपाकडून उभे असले आणि या प्रभागामध्ये हिंदू वोट जरी बावीसशेच्या जवळपास असले तरी हिंदू मतदारांकडून रफतभाई यांना किती मतं मिळतात आणि मुस्लिम मतांचं विभाजन पतंगमध्ये आणि रफतभाईमध्ये कसं होते हे आता या निवडणुकीमध्ये.
पैशाचा इथं जो उपयोग झाला यामध्ये कोण प्रबळ वाटलं?
नाही, दोघेही तुल्यबळ आहेत. म्हणजे काँग्रेसचे उमेदवार तुल्यबळ आहे आणि रफतभाई तुल्यबळ आहेत. आता दोघांनी किती पैसे खर्च केले हे तर काही समोर आलेलं नाही, पण मोठ्या प्रमाणात पैसे खर्च झाल्याचं वार्ता आमच्याकडे आल्या आहेत.
या दोघांनी पैसे खर्च केले असं तुम्हाला म्हणायचं आहे.
दोघांनी मोठ्या प्रमाणात केले अशा बातम्या आमच्याकडे आलेल्या आहेत. आणि
आणि हेच इथली ब्रेकिंग न्यूज आहे. आणि यामध्ये मुस्लिम कार्ड असलं तरी हिंदू मत हिंदू मतात हे कुणाकडे जाते ते पाहावं लागेल. ही हाय व्होल्टेज लढत आहे. दोघांनी दोघांचं तिथे समीकरण असं आलं की दोनपैकी कोणी येऊ शकते, पण बोलता बोलता यावेळेस पहिल्यांदा गोलमाल भाऊ सरळ सरळ बोलले, त्यामुळे इथं जास्त शक्यता त्यांनी त्यांच्या तोंडातून ऐकली तुम्ही कोण आहे तर काँग्रेसचं त्यांनी सांगितलं. त्यानंतर प्रभाग क्रमांक पाच अ, कारण आपण पहिल्यांदा ब घेतला हाय व्होल्टेज असल्यामुळे. इथे रे खंडारे अंजू पंजाबराव कमळ म्हणजे बीजेपीवर आहेत, गवई कविता दिलीप हात म्हणजे पंजावर आहे, गवई गीता अरुण पतंग म्हणजे M I am, Chakre Vaishali Sumine gas cylinder म्हणजे हे अपक्ष. काय म्हणते लढत इथली?
या लढतीमध्ये जो माजी नगराध्य माजी नगरसेवक जो आहे खंडारे, तो चांभार समाजाचा असल्यामुळे एस सी जरी आहे, हिंदू हिंदू एस सी आहे आणि त्याच्या विरोधात उभा आहे पंजाचा ओरिजिनल एस सी.
हिंदू एस सी
या त्याच्यामुळे या दोघांमध्येच फाईट होईल आणि वेळ पडल्यास काँग्रेसच तिथं विजयी होईल.
यांचं तर काँग्रेसच आहे, तुमचं
नाही, माझ्या मते या म्हणजे प्रभाग क्रमांक पाच अ मध्ये पंजाबराव खंडारे यांची मिसेस विजयी होईल असं दिसते बीजेपीची.
म्हणजे बीजेपीची. तसे जनसामान्यात हे बीजेपीचे आणि हे काँग्रेसचे म्हटले जाते, पण तिसरं फॅक्टर आपल्याजवळ आहे अमोल कंटाळे. त्यांचं मत दोघांच्या व्यतिरिक्त येते का ते पाहू.
कसं आहे, ह्या वार्डामध्ये चार उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये आहे. त्यामध्ये तीन हे बौद्ध समाजाचे असल्यामुळे आणि एक हा हिंदू दलित असल्यामुळे इथं मताचं विभाजन होण्याची फार दाट शक्यता आहे. आणि पंजाब खंडारे हे माजी नगरसेवक असल्यामुळे त्यांचा जनसंपर्क आणि नव्या नव्याने रिंगणात उतरलेले काँग्रेस पक्षाने दिलीप गवई हा चेहरा नवीन असल्यामुळे दोनपैकी एक इथं उमेदवार विजयी होण्याची दाट शक्यता आहे. मात्र पंजाब खंडारेचे मिसेस यांचं पारडं जड आहे.
इथं हिंदू मताचं, हिंदू एस सी मताचं विभाजन होईल का?
नाही, हिंदू एस सी मताचं विभाजन होण्याची शक्यता कमी आहे, परंतु बौद्ध मताचं विभाजन होऊ शकते.
का बरं बौद्ध मत तिथं विभाजन का होईल?
त्याचं कारण असं आहे की ती म्हणजे पाच ब जो आहे, म्हणजे आपण जो हाय व्होल्टेज लढाई जिथं पाहिली आपण, म्हणजे रफतबाईचा जो प्रभाव आणि रामेश्वर चव्हाण यांचा प्रभाव या दोन्ही समाजाच्या मतांवर आहे.
म्हणजे यांचं भवितव्य हे अवलंबून आहे रामेश्वर चव्हाण आणि रफतभाई ठेकेदार यांनी काय त्यांच्यासाठी केलं त्यावर. गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामॅन जगदीश बर्डेसह. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहता गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल. माऊली दांडे.